विकास आराखड्यातील मोकळ्या जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी उद्यानं उभारली जातील. 25,000 लोकवस्तीसाठी वाचनालय आणि झोपडपट्टी परिसरातील प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न येत्या मेपर्यंत निकाली काढणार असल्याची ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. प्रभाग क्रमांक 8 मधील भाजप शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार mahadik यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. तसंच लक्षतीर्थ वसाहत परिसरात त्यांनी पदयात्रा काढून आणि बैठका घेऊन महायुतीची भूमिका स्पष्ट केली. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजप शिवसेना महायुतीचे 4 उमेदवार रिंगणात आहेत. अ गटात शिंदे शिवसेनेच्या अनुराधा खेडकर, ब गटातून भाजपच्या शिवानी संजय पाटील, क गटातून भाजपचे हेमंत मारुती कांदेकर आणि ड गटातून शिवतेज अजित खराडे निवडणूक लढवत आहेत. आमदार अमल mahadik यांनी या उमेदवारांसाठी लक्षतीर्थ वसाहत, रंकाळा परिसर कॉलनी, सासने कॉलनी, स्वामी समर्थनगर या परिसरातील मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. सासने कॉलनीत तर त्यांनी थेट घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं महायुतीच्या माध्यमातून महापालिकेच्या विकास कामांसाठी मुबलक निधी उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळं Kolhapur महानगरपालिकेत महायुतीची सत्ता येणं गरजेचं आहे. या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी महायुतीचा आमदार म्हणून आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. रस्ते, गटारी, पाण्याच्या पाईपलाईनसाठी निधी मंजूर आहे. येत्या मे महिन्यापर्यंत ही कामं पूर्ण केली जातील. तसंच विकास आराखड्यातील मोकळ्या जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी उद्यानं किंवा क्रीडांगण तयार करण्यासाठी प्रयत्न करू. 25,000 लोकवस्तीसाठी वाचनालय आणि लक्षतीर्थ वसाहतीमधील झोपडपट्टीच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न निकाली काढू, असंही अमल mahadik यांनी नमूद केलं. तसंच शहराच्या हद्दवाढीबाबतही आपण सकारात्मक प्रयत्न करू, असं आश्वासन आमदार mahadik यांनी दिलं. महायुतीच्या चारही उमेदवारांना निवडून द्या, विकास कामांसाठी अजिबात निधी कमी पडणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी आनंदराव खेडकर, शिवानी पाटील, शिवतेज खराडे आणि हेमंत कांदेकर यांनीही आपली भूमिका मांडली. दरम्यान चंबूखडीजवळील स्वामी समर्थ कॉलनीतील मुख्य रस्त्याचा प्रश्न निकाली काढू, तसंच इथल्या कॉलनीमध्ये मूलभूत नागरी सुविधा देण्यासाठी महायुती कटिबद्ध असल्याचं आमदार mahadik यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट अजित मोहिते, श्रीकांत हिरवे, सागर शिंदे, संतोष सोहम, आदित्य माळवी, सुनील मोरे, केवल सुतार, अरविंद कोराणे, मोहम्मद अत्तार, रफिक शेख, अनिल सुतार, उदय चव्हाण यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.